नमस्कार, मी प्रीती. तर खमंग मेजवानीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करत आहे. तर जसं की सर्वांनाच माहीत आहे, भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे असतात, पण याची भाजी फारशी मुलांना आवडत नाही. तर आज आपण त्याच भोपळ्यापासून भोपळ्याचे काप बनवणार आहे, जे की तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल, त्याचबरोबर मोठ्यांनाही आवडेल. तर काप बनवायसाठी मी इथे भोपळ्याचा एक तुकडा घेतला आहे. तर त्याचे मी सहा सात तुकडे केले आहे. दाखविल्याप्रमाणे याचे काप करून घ्यायचे आहे. आता एका ताटामध्ये बेसन घ्यायचं आपल्याला आणि बेसनामध्ये चवीपुरतं मीठ, तिखट, हळद, जिरे आणि चिमूटभर साखर घ्या आणि त्याला सर्व सामग्री व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायची आहे. तर याप्रमाणे एक वाटीमध्ये पाणी घेतलं आहे मी आणि एक एक काप घेऊन आणि त्याला पाण्यामध्ये बुडवून आणि त्याच्यावर बेसन लावायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बेसनामध्ये नीट दाबून घ्यायचं आहे. तर स्लाइसच्या चारीकडे नीट बेसन आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर याचप्रमाणे आपल्याला सर्व काप तयार करून घ्यायचे आहे. आणि आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन तेलला सगळीकडे नीट पसरायचं आहे आणि एक एक करून आणि काप तव्यावर जमवायचे आहे आणि आपल्याला दोन मिनिटासाठी याला वाफवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आवश्यकतानुसार मंद किंवा मध्यम ठेवायची आहे, म्हणजे आपले काप आतपर्यंत छान वाफले जातील. तर याप्रमाणे दोन मिनटं झाले आहे. आता आपल्याला याला पलटून घ्यायचे आहे, म्हणजे हे काप दोन्हीकडनं व्यवस्थित आपले वाफले जातील. सर्व काप पलटून घेतले आहे. आता आपल्याला याला शिजवायसाठी थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे. तर अगोदर बेसन कोरडं असल्याने आपण पाणीचा शिपका नाही दिला, नाही तर बेसन निघायची शक्यता असती. आता थोडं थोडं पाणी शिंपडून पुन्हा वाफ घ्यायची आहे आणि दोन्हीकडनं छान आपल्याला लाल होईपर्यंत आपले काप भाजून घ्यायचे आहे. तर आता हे काप अगदी तयार आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. आता खायच्या वेळेस याच्यावर लिंबू आणि तुम्हाला जर आवडत असेल तर चाट मसालासुद्धा घालू शकता. तर हे जेवणाबरोबर तुम्ही साईड डिशमध्ये किंवा नुसतेही मुलांना खायला देऊ शकता. हे खूपच पौष्टिक आहे आणि अगदी कमी तेलाचा वापर करून केले आहे. तर नक्की करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.